10,000 रुपयांचं कर्ज घेताना शपथपत्र देण्याची सक्ती नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. शेतकऱ्यांना 10,000 रुपये कर्ज देण्यासाठी अटी घातलेल्या आहेत, मात्र त्या अटीसाठी सरकार फारशी आग्रही नाही. यामध्ये शपथपत्र देण्याची अट आहे, पण शेतकऱ्यांना शपथपत्र देण्याची कोणतीही सक्ती नाही, असं स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना तातडीने 10,000 रुपयांचं कर्ज देण्याची घोषणा राज्य सरकारने केली होती. मात्र तसा शासकीय आदेश बँकांना न दिल्यामुळे या निर्णयाबाबतही शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होता. अखेर यासंबंधीचा GR आता शासनाने जाहीर केला आहे. दरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफी देताना 2-3 महिने मोठी मेहनत करावी लागणार आहे. मागच्या वेळेस दिलेल्या कर्जमाफीचा अनुभव चांगला नाही. मोठ्या प्रमाणात घोटाळे झाल्याचं उघड झालं. कॅगच्या अहवालात सर्व गोष्टी मांडण्यात आल्या. तसं होऊ नये यासाठी आपल्याला काम करावं लागेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांना शपथपत्र देणं सक्तीचं नाही, असेही मुख्यमंत्र्यांनी सांगितले.